दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर हल्ला. काम घेऊन आलेल्या व्यक्तीनं थेट मुख्यमंत्र्यांच्या कानशिलात मारली. हल्ला करणारा आरोपी गुजरातचा असल्याची माहिती. कुत्र्यांवरच्या प्रेमापोटी मुख्यमंत्र्यांना कानाखाली मारल्याची का होते चर्चा? दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर बुधवारी एका व्यक्तीनं हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीला अटक केली असून त्याचा फोटोही आता समोर आलाय. काम घेऊन आलेल्या व्यक्तीनं थेट मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्या कानशिलात मारल्यानं दिल्ली आणि संपूर्ण देशात सध्या या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. ही घटना नेमकी काय, हा हल्ला नेमका का झालेला आहे, हल्लेखोराचं नाव काय, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. घडलं असं की दिल्लीत मुख्यमंत्री Rekha Gupta या आपला नियमित जनता दरबार घेत होत्या. सिव्हिल लाईन परिसरात असलेल्या मुख्यमंत्री कार्यालयात लोकांना भेटून एकेकाच्या तक्रारी ऐकून त्यांची कामं करण्यात त्या व्यस्त होत्या. एक एक जण यायचा, कागदपत्र आणि फाईल दाखवायचा आणि पुढे जायचा. असाच एक जण हातात कागद घेऊन आला. त्याचं एक काम असल्याचं सांगत त्याने कागद मुख्यमंत्री Rekha Guptaंच्या हातात दिले. Rekha Guptaंनी ते कागद हातात घेतले आणि वाचायला सुरुवात केली. तेवढ्यातच या व्यक्तीनं थेट मुख्यमंत्री असलेल्या Rekha Guptaंच्या कानशिलात मारली. मुख्यमंत्र्यांना कानशिलात मारल्याच्या दुसऱ्याच क्षणाला तिथे उपस्थित सुरक्षा रक्षकांची, भाजप कार्यकर्त्यांची आणि हल्ला करणाऱ्याची चांगलीच झटापट झाली. यावेळी Rekha Gupta या खाली कोसळल्या आणि टेबलावर त्यांचं डोकं आदळलं अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या कानशिलात मारली म्हटल्यावर अगदी काही क्षणात सगळ्या यंत्रणा हादरल्या. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ या आरोपीला अटक सुद्धा केली आहे. झटापटीत कार्यकर्त्यांकडून आरोपीला मारहाण झाली होती अशी सुद्धा माहिती आहे. त्यामुळेच या आरोपीला सिव्हिल लाईन्स रुग्णालयात भरती करण्यात आलंय. आरोपीबद्दल आता सगळी माहिती सुद्धा समोर आली आहे. आरोपी हा गुजरातच्या राजकोटचा रहिवासी असल्याची माहिती आहे. आरोपीचं नाव राजेश भाई खिमजीभाई साकरिया असल्याचंही कळतंय. 41 वर्षांच्या राजेशनं दिलेली सगळी माहिती दिल्ली पोलीस आता गुजरात पोलिसांच्या माध्यमातून पडताळून पाहण्याचं काम करतायत. धक्कादायक म्हणजे हल्ला करण्यापूर्वी म्हणजेच एक दिवस आधी 19 ऑगस्टचा एक CCTV video सुद्धा समोर आलाय. या व्हिडिओमध्ये आरोपी दिसतोय. हा CCTV video पहा. दिल्लीतल्या शालिमार बागमध्ये असलेल्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्या घराबाहेर हा आरोपी दिसतोय. तिथं उभं राहून त्यानं फोनमध्ये काहीतरी पाहिलं, नंतर फोनमध्ये शूटिंग करत त्याने या परिसराची रेकी केल्याचे सुद्धा बोललं जात आहे. आरोपी हा त्याच्या तुरुंगातल्या नातेवाईकांना सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. तेच काम घेऊन तो मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्याकडे पोहोचला होता अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. मात्र या घटनेनंतर अनेक शंका उपस्थित केल्या जात आहे. थेट मुख्यमंत्र्यांवर हल्ला झाल्यानं कायदा व सुव्यवस्थेबद्दलही प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
तर दुसरीकडे या प्रकरणाबद्दल आणखी एक चर्चा होते. काही दिवसांपूर्वी दिल्लीत कोर्टानं भटक्या कुत्र्यांना शेल्टर हाऊसमध्ये डांबण्याचे निर्देश दिले होते. याच निर्णयामुळे राजेश नाराज झाल्याची माहिती आहे आणि त्याच नाराजीतून त्याने हे कृत्य केल्याचं बोलल्या जात आहे. कारण राजेश हा श्वानप्रेमी होता आणि त्याला हा निर्णय आवडलेला नव्हता, म्हणूनच त्याने असं केल्याची माहिती त्याच्या कुटुंबियांकडून मिळाल्याचं समोर आलंय. आरोपी राजेशची आई भानुबेन यांनी सांगितलं की माझ्या मुलाने कुत्र्यांवर असलेल्या प्रेमापोटी हे केलंय, त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करते की आम्ही गरीब लोक आहोत, माझ्या मुलाला माफ करा. तो महादेवाचा भक्त आहे, तो उज्जैनला जाणार असल्याचं सांगून घरातून निघून गेला. तो महिन्यातून एकदा तरी तिथं जातो, पण तो उज्जैनहून दिल्लीला कधी गेला हे आम्हाला माहिती नव्हतं. काल त्याच्या वडिलांनी त्याला फोन करून विचारलं की तो परत कधी येणार आहे. त्याने तेव्हा त्याच्या वडिलांना सांगितलं की तो कुत्र्यांच्या प्रश्नांबद्दल दिल्लीत आलेला आहे. हे सांगितल्यावर त्यांनी फोन ठेवला. सोशल मीडियावर दिल्लीतील कुत्र्यांना घेऊन जातानाचे व्हिडिओ त्याने पाहिले तेव्हा तो अस्वस्थ झाला. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याने काही खाल्लंही नाही असं आरोपीची आई भानुबेन यांनी सांगितलंय. एकूणच या प्रकरणाची सध्या आता चौकशी सुरू आहे आणि या चौकशीनंतर पोलिसांच्या तपासातून काय समोर येतं, या हल्ल्याचं खरं कारण काय हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sudhir Kakade, bureau report, Lokmat.